अर्जुन ओंकार याचप्रमाणे व्हाईस चेअरमनपदी भास्कर तुकाराम इंगळे यांची निवड झालेली आहे. आणि एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व आणि एक चांगल्या प्रकारचं सडेतोड असं व्यक्तिमत्व, मनमिळाऊ व्यक्तिमत्व हे या सोसायटीला लाभलेले आहे. ते प्रत्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं TV24 National News मध्ये आपलं हार्दिक अभिनंदन. एक महत्वाचं की आपण एक चेअरमन पदावरती विराजमान झालेले आहात आणि एक चांगल्या प्रकारचा शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचा दिलासा मिळालेला आहे. आपली निवड कशी झाली याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
आमची निवड सर्वानुमत कार्यकारिणीच्या सर्वानुमते निवड झालेली आहे, एकमत आहे. मग बिनविरोध निवड झालेली आहे.
बरं, व्हाईस चेअरमनपदी आपण या ठिकाणी उपस्थित आहे. व्हाईस चेअरमन साहेब व या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण एक आपलं आता भविष्यामध्ये विजन काय राहणार आहात? आता आपण व्हाईस चेअरमन पदावरती विराजमान झालेले आहात, चेअरमन पदावरती सुद्धा हे विराजमान झालेले आहेत. आपलं विजन काय राहणार आहे, काय सांगाल?
आमचं विजन म्हणजे काय आहे की आम्हाला सोसायटीचा केंद्र सरकारने एक योजना आणलेली आहे की बुवा हे जे विकास सोसायटी, विविध कार्यकारी सोसायटी आहे, यांनी आता नुसतं फक्त मेन कर्ज देणे आणि कर्ज वसूल करणे एवढं नसून त्याचा व्यवसाय करणे, व्यवसाय करत असताना तुमचं खत, बियाणं, औषधी या शेतकऱ्यासाठी लागणारं जे बिया आहे ते सोसायटीतर्फे आणून त्याचा बिझनेस करून आणि शेतकऱ्यांना योग्य भावात त्याचा वितरित करणे.
बरं, बागायती आणि जिरायती शेतकऱ्यांसाठी आपलं भूमिका काय राहणार आहे, काय सांगाल?
बागायती शेती आमच्या एरियामध्ये बागायती शेती फार कमी आहे आणि जिरायत शेती जास्त असल्यामुळे बागायती शेतीसाठी सुद्धा आम्हाला कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळवून देऊ.
बरं, आपल्या सोसायटीवर काही थकबाकी वगैरे आहे का, काय सांगाल?
नाही, आमच्या सोसायटीमध्ये थकबाकी म्हणून नाही. आमची सोसायटी गेल्या 5-6 वर्षापासून 100% वसूल होते आणि त्याचा आम्हाला सर्टिफिकेट पण मिळालेलं आहे. जिल्हा बँकेने आमचा सत्कार पण केलेला आहे. त्याच्यामुळे आमची थकबाकी कुठल्याही प्रकारची नाही.
बरं, आपण एक व्हाईस चेअरमन पदावरती विराजमान झालेले आहात, तर आपण सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये संदेश काय देऊ इच्छित आहे या निवडीच्या माध्यमातून?
आम्ही एकच संदेश देऊ शकतो की आम्ही या सोसायटीचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कसा फायदा होईल आणि त्याचा योग्य प्रकारे शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा, नंतर रासायनिक खतं, औषधं, बी बियाणं वगैरे हे आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करू.
बरं, ऐका, आपण व्हाईस चेअरमन पदाच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती सांगितली, आपलं विजन सांगितलेलं आहे. चेअरमनजी, आपण एक चेअरमन पदावरती विराजमान झालेले आहे, आपण चार्ज पण स्वीकारलेला आहे, पदभार स्वीकारलेला आहे, तर याचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगा?
आपल्या डायरेक्टर बॉडीला, आपल्या सर्व श्रेय आम्ही डायरेक्टर बॉडीला देणार आहे. हा, गावकऱ्यांना बी पण देणार आहे.
काय सांगाल याच्या संदर्भात?
त्यांनी जे सांगितलं की बा आमचे जे संचालक मंडळ आहे आणि गावकरी मंडळ यांनी एकमताने निर्णय घेतला. सर्वानुमते आम्ही जे कार्यकारिणीची मिटिंग घेतली त्याच्यामध्ये एकमताने आम्ही निर्णय घेतला की अर्जुन ओंकार इंगळे यांना चेअरमन पदावर नियुक्ती करण्यात यावी आणि ते सगळ्यांमते मंजूर झालेलं आहे.
बरं, याच्या आधी आपण कोणकोणती पदं भूषवलेली आहेत, काय सांगा?
मी का? मी आमचं जे हायस्कूल आहे, तळवेलला हायस्कूल आहे, त्याचा चिटणीस आहे आणि मी फॅक्टरीत नोकरीवर असताना मी फॅक्टरीत ऑर्डनन्स फॅक्टरी वरणगावला नोकरीवर होतो. त्यावेळेस जवळजवळ 22 वर्ष मी कार्यसमितीमध्ये निवडून आलेलो आहे. मी JCM मध्ये आहे, युनियनचा प्रेसिडेंट होतो.
बरं, एक चांगल्या प्रकारचं आपण एक सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आपण चेअरमन पदावरती विराजमान झाले आहे, आपण व्हाईस चेअरमन पदावरती विराजमान झालेले आहे आणि शेतकऱ्यांना कसा दिलासा देता येईल आणि त्याची अडचणीचे विषय कसे मार्गी लागतील यासाठी आपण सर्वोच्च प्रशासनाकडे पाठपुरावा करणार आहात. आपल्या TV24 National News तर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwale, TV24 National News.